नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, भारतीय नागरिकांसाठी मोठी खुशखबर, पेट्रोल डिझेलचे दर झाले स्वस्त. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये सातत्याने वाढ होत असल्यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. याच दरम्यान एक आशादायक बातमी समोर येत आहे. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकार इंधनाच्या किमतीत मोठी कपात करू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांसाठी हा निर्णय मोठा दिलासा देणारा ठरू शकतो. नवीन बजेटमध्ये इंधनाच्या दरांना नियंत्रित करणारे उपाय जाहीर करण्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. त्यामुळे नागरिकांचे लक्ष या निर्णयाकडे लागलेले आहे. यामुळे इंधनाच्या किमती कमी होऊन जनतेला काही प्रमाणात दिलासा मिळू शकेल. बघा तर मंडळी, इंधन दरात कपात होण्याची शक्यता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात भविष्यात घसरण होईल का हे पाहायला महत्त्वाचे ठरेल. या पार्श्वभूमीवर देखील प्रमुख शहरांमध्ये सध्या लागू असलेल्या इंधन दर सर्वसामान्यांना सहजपणे उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे इंधनाच्या किमतीत येणाऱ्या बदलाकडे लोकांचे लक्ष लागले आहे. जर सरकारने अपेक्षित निर्णय घेतला तर याचा नागरिकांना मोठा आर्थिक फायदा होईल. तुम्हाला या नवीन दराची माहिती हवी असल्यास लेख वाचणे आवश्यक आहे. येथे तुमच्या शहरातील पेट्रोल डिझेलच्या किमतीचे अद्ययावत विवरण मिळू शकेल. या माहितीने तुमच्या खिशावर सकारात्मक परिणाम होईल हे नक्की. बघा तर मंडळी, महागाईमुळे सामान्य नागरिकांच्या अडचणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्याच्या काळात महागाईचे सर्वसामान्य माणसाची अवस्था बिकट केली आहे. रोज वापरात येणाऱ्या वस्तूच्या किमतीत प्रचंड वाढ झाली आहे आणि विशेषतः पेट्रोल, डिझेल तसेच स्वयंपाकाच्या गॅसच्या दरामध्ये वाढीमुळे नागरिकांची चिंता दुणावली आहे. यावर केंद्र सरकारकडून एक महत्त्वाची आणि आश्वासन घोषणा करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ट्विटद्वारे सांगितले की पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी कपात केली आहे.
पेट्रोलवर दहा आणि डिझेलवर सात प्रति लिटरची घट करण्यात आली आहे. या निर्णयामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा तर मंडळी, पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये घट होण्याची अपेक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सूत्राच्या माहितीनुसार आणि काही प्रमुख मीडिया अहवालानुसार आगामी केंद्रीय अर्थसंकल्पात इंधन दर कमी करण्याची घोषणा होऊ शकते. पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये दहा ते पंधरा रुपयांची घट होण्याची अपेक्षा आहे. यामुळे सामान्य नागरिकांवरचा आर्थिक ताण कमी होईल आणि पेट्रोल डिझेल शंभर रुपयांच्या आत मिळू शकेल. जर ही घोषणा होईल तर वाहन चालकांना आणि सामान्य जनतेला मोठा दिलासा मिळेल. यामुळे महागाईवरील दबाव थोडा कमी होईल. सरकारने या निर्णयाच्या माध्यमातून देशातील आर्थिक परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. हे निर्णय नागरिकांना काही प्रमाणात आर्थिक सुसहाय्य देऊ शकतात. बघा तर मंडळी, प्रमुख शहरातील नवीन दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दिल्लीमध्ये पूर्वी पेट्रोलची किंमत सुमारे एकशे पाच प्रति लिटर होती, तर मुंबईत हे एकशे एकवीसपर्यंत पोचले होते. कोलकात्यामध्येही पेट्रोल एकशे सोळा प्रति लिटर दराने विकले जात होते. मात्र आता पेट्रोलच्या दरात दहाची मोठी घट झाल्याने अनेक राज्यांमध्ये पेट्रोल शंभरच्या खाली उपलब्ध आहे. मुंबई पेट्रोलचे नवीन दर एकशे अकरा पॉईंट पंचवीस आणि डिझेलचे दर सत्त्याण्णव पॉईंट अठ्ठावीस प्रति लिटर आहे. कोलकात्यामध्ये पेट्रोल एकशे सहा पॉईंट तीन आणि डिझेल ब्याण्णव पॉईंट शेहेचाळीस प्रति लिटर आहे. चेन्नईमध्येही पेट्रोलच्या दरात घट झाली असून ते एकशे दोन पॉईंट त्रेसष्ट आणि डिझेल चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस प्रति लिटर मिळत आहे. बघा तर मंडळी, आंतरराष्ट्रीय घडामोडीचा परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती लक्षात घेतल्यास पाकिस्तानसारख्या शेजारील देशामध्ये इंधन दर वाढत आहे. अलीकडेच पाकिस्तानमध्ये पेट्रोलच्या किमतीत पस्तीस रुपयांची वाढ झाली आहे, ज्यामुळे नागरिकांवर आर्थिक ताण वाढला आहे. भारतात मात्र सरकार नागरिकांच्या कल्याणासाठी सकारात्मक निर्णय घेत असल्याचे दिसून येत आहे. जर भविष्यात इंधन दर कमी झाले तर त्यांचा थेट परिणाम वाहतूक खर्च, मालमत्ता, मालवाहतूक आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीवर होईल. यामुळे नागरिकांना फक्त इंधनाचाच नाही तर अर्थव्यवस्थेतही आराम मिळण्याची शक्यता आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.